नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी ओल्या शेंगाची भाजी करायले. तर इथं मी ओल्या शेंगा एक प्लेटवर घेतल्या त्या आणि अशा फोडून पण घेतल्या त्या. तर ही ओल्या शेंगा फोडलेल्या आहेत त्या. ह्याची आपल्याला भाजी बनवायची. त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतला, एक टमाटर चिरले, कोथिंबीर घेतली, अद्रक लसूण घेतलेला आहे. तर ही टमाटे मोठं मोठं का चिरलं तर फक्त टमाटे मी बारीक करून घेणार आहे. टमाट्यासोबत थोडासा अद्रक लसूण आणि छोटी एक वाटी कोथिंबीर आहे, थोडं बारीक करून घेणार आहे. तर मी टमाटर वाटून घेतले, ह्यात पाण्याचा वापर केलेला नाही. टमाट्याच ओलसर असते, पाणी असते, त्याच्यामुळे आपल्याला टमाट्यात पाणी वताच नाही. तर अगोदर मी आता फोडणी टाकून घेऊया आपण ह्याला. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल पण चांगलं तापलेलं आहे. एक चमचा मोहरी टाकून जिरे टाकून घेतलेले, एक चमच्यावर मोहरी टाकले. आता आपल्याला ही कांदा चिरलेला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे अगोदर. तर बघा आता कांदा चांगला लाल झालेला आहे. आपण आता टमाट्याची पेस्ट केलेली टाकून घेऊ इथं. आता ह्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. टमाट्यातल्या पाण्याचा अंश आटलेला आहे सगळा आणि तेल पण सुटलेलं आहे चांगलं. आपण ह्यात थोडेसे मसाले टाकूया. तर एक चमचा मी धने पावडर घेतलेली, एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा काळा तिखट आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक चमचा अर्धा चमचा टाका. एक चमचा लाल चटणी घेतलेली आहे आणि ही शेंगा घेतल्या त्यांनी. छान अशा शेंगा आणि मसाले मिक्स करून घेऊया आपण. छान असं शेंगदाण्याला मसाला मिक्स झालेला आहे. तर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं शेंगा आपल्याला मऊ अशा शिजवायच्या त्या, थोडंसं पाणी ओतून घेते मी त्यात. जे शेंगा शिजल्यानंतर आपल्याला भाजी छान लागेल, खायला पण शेंगदाणे छान लागते. तर बारीक गॅसवर चांगलं मी दहा मिनिटं शेंगा शिजवून घेतल्या त्या. आणि शेंगा शिजवून जर फोडणी टाकायची म्हणलं तर पाच मिनिटातच शेंगाची भाजी तयार होते. पण चटणी मीठ सगळं मसाले ह्यात जाण्यासाठी मी काय केले, शि न शिजवताच ह्याच्या पाण्यामध्ये तेला मिठाच्या शिजवून घेतले. तर अशा प्रकारे छान अशी मस्तपैकी मी ओल्या शेंगाची भाजी बनवले. तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.